सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच त्यांचा प्रश्न असा होता की ताई व्यवसाय अजिबातच चालत नाही आहे, अफाट कष्ट करून सुद्धा व्यवसायामध्ये यश येत नाही आहे किंवा जो व्यवसाय लाखो रुपयाचा आम्ही उभा केला तो आज 1000 रुपयेसुद्धा कमवत नाही आहे. असे बऱ्याचशाच जणांचे प्रश्न असतात किंवा बऱ्याचशाच जणांना प्रश्न पडलेला असतो की नक्की कोणती सेवा करावी, सेवेमध्ये कोणती रत्न ठेवावी, कोणत्या देवीदेवतांची पूजा करावी आणि काय करावं. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, प्रत्येकजण बिझनेस म्हटलं की इन्व्हेस्टमेंट येते आणि ती इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा जर बिझनेस चालत नसेल तर काय करावं. तर तुम्हाला मी नेहमीच सांगते, आपल्याकडे जो पॅरेट स्टोन आहे, पॅरेटसुद्धा आहे आणि हा झिबो कॉईन आहे. तर ह्या झिबो कॉईनवरती लकी अंक आहे आणि तुमचा बिझनेस सक्सेसफुल होण्याचं सिम्बॉलसुद्धा ह्याच्यावरती आहे. तर हा झिबो कॉईन जो आहे त्याच्यावरती आपल्या सक्सेसफुल होण्याची चावी असं म्हणता येईल. तर ह्याची पूजा कशी करावी, ह्याला ॲक्टिवेट कसा करावा आणि तो कोणत्या जागी ठेवल्यामुळं पैसा आपल्याकडे येईल किंवा आपला बिझनेस सक्सेसफुल होईल. कारण हा जो झिबो कॉईन आहे तो तुमचा बिझनेस कधीही बंद पडू देत नाही. ह्याचे भरपूर व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत, पण पुन्हा एकदा सर्व ताई जे नवीन सबस्क्रायबर आहेत, आपलं स्वामी मूर्ती आर्ट शॉप चिंचवड गावामध्ये आहे पुण्यात, तर त्या शॉपला बऱ्याच त्यांनी व्हिजिट केली आणि ह्या झिबो कॉईनच्या सेवेबद्दल किंवा त्याला ॲक्टिवेट कसा करावा, कोणत्या स्थानी ठेवावा, तो कशासोबत ठेवावा, असे बरेचसेच प्रश्न आहेत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला अगदी पूर्ण माहिती मिळणार आहे. तर हा झिबो कॉईन आहे हा तुमचा व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. तर हा सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा, हा जो आहे तो रोज कॉईन ह्याला असं म्हणतात. रोज कॉईन म्हणजे काय, पती पत्नींचे नातेसंबंध तर चांगले ठेवतं, पण आपले आणि आपल्या कस्टमरचे म्हणजे ग्राहकचे नातेसंबंध म्हणजे एकदा आपल्याला खरेदी केली ते ग्राहक पुन्हा आपल्याकडे यावं. म्हणजे तुम्ही कोणत्याही क्षेत्रात बिझनेस करत असाल, व्यवसाय करत असाल तर प्रत्येकासाठी हा रोज कॉईन हा खूप चांगला फळ देणारा किंवा ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत. कारण तुमचे नातेसंबंध कस्टमरशी चांगले ठेवण्याचं काम हा रोज कॉईन करतो. ह्याच्यावरती सुद्धा लकी अंक आहे आणि ह्याच्यावरती लवचा सुंदरसा एक सिम्बॉल आहे, हा सुद्धा तुम्हाला ठेवायचा आहे. त्याचबरोबर बघा मनी मॅग्नेट पॅरेट. आता मनी मॅग्नेट पॅरेटचा आपल्याकडे दगड म्हणजे स्टोन सुद्धा आहे. मनी मॅग्नेट पॅरेटचे आपल्याकडे गायत्री मंत्रासोबत फ्रेम सुद्धा आहे. म्हणजे एका वेळी तुम्हाला दोन ऑप्शन मिळतात. मनी मॅग्नेट पॅरेट तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही गायत्री मंत्र असणारी मनी मॅग्नेट पॅरेटची फ्रेम सुद्धा तुमच्या व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये तसंच घरामध्ये सुद्धा ठेवू शकता. सेवा कुठेही करा, फळ तुम्हाला एकच मिळणार आहे. त्यामुळे हा लक्ष्मी आकर्षित करतो आपल्या व्यवसायात, आपल्या उद्योगामध्ये जे की लक्ष्मी येत नाहीये किंवा अनावश्यक खर्च होतोय किंवा व्यवसाय अजिबातच चालत नाही, अशा वेळी हा लक्ष्मी अट्रॅक्ट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करण्याचं काम हा पॅराइट स्टोन दगड करतो. त्यामुळे ह्या दगडाचं भरपूरसं महत्त्व आहे. ह्याला ॲक्टिवेट कसा करावा हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायचा आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला समजेल की हा कुठं ठेवावा, ह्याला ॲक्टिवेट कसा करावा, ह्याची काही पूजा आहे का, ह्याची काही सेवा आहे का, किंवा ह्याच्यापासून आम्हाला कसा चांगला रिझल्ट किंवा कशी आमच्या व्यवसायामध्ये ग्रोथ होईल, लक्ष्मी आकर्षित होईल, सगळा व्हिडिओ डिटेल्समध्ये बघायचा आहे. तुम्हाला सगळा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. बऱ्याच ताईंना अर्धवट माहिती असते, पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी पूर्ण माहिती मिळणार आहे. तर बघा, हा मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन आहे. त्याचबरोबर बघा, हा ठेवण्यासाठी एक तुम्हाला डिश घ्यायची आहे. जसं की बघा, मी इथे पितळेची डिश घेतलेली आहे. तुम्ही अगदी चिनी मातीची घेऊ शकता किंवा आपल्याकडे सुद्धा ही पानवेल डिश अवेलेबल आहे. तर ही माझ्या घरातली डिश आहे. तर ही पानवेल डिश आहे, ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला सगळे पैशाचे नाणे ठेवायचे आहेत. तर बघा, माझ्याकडे जे काही पैशाचे नाणे आहेत ते बघा, एवढी कटोरी, म्हणजे मी प्रत्येक वेळ तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी नेहमी सेवा सांगते. तर बघा, पूर्ण पैशाने भरलेला हा बाऊल आहे आणि हा बाऊल त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. बाऊलचे नाणे ठेवायचे आहेत. त्याच्यामध्ये लक्ष्मी आणि गणपती एक मूर्ती ठेवली तरी चालते किंवा लक्ष्मीसोबत गणपती दोन्ही ठेवलं तरी चालते. फक्त गणपती जो आहे तो माता लक्ष्मीच्या लेफ्टला ठेवायचा आहे आणि माता लक्ष्मी राईटला असायला हवी. त्यामुळे तुम्ही दोन्ही ठेवू शकता किंवा एक सुद्धा ठेवलं तरी चालते. तर या चांदीच्या मूर्त्या खास मनी मॅग्नेट पॅराइट झिबो कॉइन रोज कॉइन हे तुमचा व्यवसाय उद्योग खूप चांगल्या पटीने म्हणजे लाखो पटीने वाढण्यासाठी ही सेवा मी स्वतः तुम्हाला दिली. आणि या सेवेचे ज्या ताईंना चांगले रिझल्ट, चांगले अनुभव आलेले आहेत, अशा ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्ट आपलं जे काही चॅनेल आहे swamimay life shital, ज्या चॅनलवरती व्हिडिओ बघताय, कमेंटच्या माध्यमातून, व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून नक्की कळवा. बऱ्याचशाच ताईंनी खूप चांगले अनुभव सुद्धा शेअर केलेले आहेत. तर बघा, हे चांदीमध्ये कमी वेटमध्ये तुम्ही बघू शकता, कारण खूप जाड मूर्ती आपल्या व्यवसाय शॉपमध्ये आपण ठेवू शकत नाही. काही काही स्टाफ असतो, वर्कर वर्ग असतो किंवा भरपूरसे लोक येतात जातात. त्यामुळे बघा, अगदी तुमच्या कॉस्टमध्ये या चांदीच्या गणपती आणि माता लक्ष्मीची मूर्ती आहे. आपल्याकडे शुद्ध प्युअर चांदी मिळते, हे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर तुम्ही बघा, लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची सुंदर अशी बघा ही मूर्ती आपण ऑर्डर करू शकता. क्वालिटी एक नंबर आहे बघा, गणपती आणि लक्ष्मी माता हे तुम्ही ठेवू शकता. गणपती दोन प्रकारचे आहे, ते व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. कारण कसं आहे, धनाची देवता लक्ष्मी माता आहे आणि लक्ष्मीचा पुत्र म्हणजे गणपती बाप्पा. तर बघा, आपल्याला दोन्ही मूर्त्या ठेवल्या तर शुभ आहे, एक ठेवली तरी चालते. तर आपल्याला हा असा टोंगा म्हणजे मोठा टोंगा असं म्हणतात बरं का त्याला, म्हणजे चिनी मातीचा किंवा पितळेची मोठी प्लेट डिश. आणि हे व्यवसाय मग तुमच्या उत्तर कॉर्नरला ठेवा बरं का, जो उत्तर कोपरा आहे तिथं तुम्ही ठेवा, देवघरामध्ये ठेवू नका. उत्तर कॉर्नरला घरामध्ये सुद्धा हा ठेवला तरी चालतो. तुम्हाला मी दोन ऑप्शन. आणि त्याचबरोबर बघा, ही सेवा करताना तुम्हाला गुलाबाचा अत्तर तुपाच्या दिव्यामध्ये सोडायचा आहे, जो की मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे तुपाचा दिवा, त्याच्यामध्ये गुलाबाचा अत्तर तुम्हाला 2 थेंब सोडायचे आहेत. त्याचबरोबर बघा, चांदीचं निरांजन सुद्धा मी घेतलेलं आहे. आपल्याकडे चांदीचं निरांजन सुद्धा अवेलेबल आहे आणि 2.5 ते 3 तास चालणारा एक तुपाचा दिवा सकाळ संध्याकाळ. कसं आहे, व्यवसाय जर तुम्हाला एवढं काही कमवून देत असेल, तुम्हाला दिवसाला 5-10 हजाराचा तुमचा व्यवसाय होत असेल, तर तुम्ही 20 रुपयाची एखादी पंती तुम्ही लावू शकता, जी की 2.5 ते 3 तास तुमच्या व्यवसायामध्ये चालणार आहे आणि लक्ष्मी आकर्षित होत असते. त्यासोबत बघा, तुम्ही सेवेसाठी गुलाबाचा धूपकोन किंवा गुलाबाची आणि मोगऱ्याचा धूपकोन, गुलाब, मोगरा, कस्तुरी, केवडा ह्या 3-4 प्रकारे कोणताही धूपकोन, कोणती अगरबत्ती घेतली तरी चालते. माता लक्ष्मीला प्रिय असणारी, तर तुम्ही ही सुद्धा सेवेमध्ये घ्यायची आहे.
त्याच बघा माझी ॲपलची धूपदाणी आहे, ह्याच्यामध्ये मी धूप लावणार आहे. ही सेवा कशी करायची तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबत बघा कमळाची जी धूपदाणी आहे त्याच्यामध्ये मी धूपकोन प्युअर सांब्राणी आपल्याकडे धूपकोन वेदाचा मिळतो, तो धूपकोन तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळेल कमळाच्या धूपदाणीमध्ये. आणि सुंदर अशी बघा आपल्याकडे कमळाची धूपदाणी सुद्धा आहे. त्याचबरोबर बघा अशी सुद्धा एक धूपदाणी आपल्याकडे मिळते. म्हणजे तुम्ही धूप तुमच्या व्यवसायामध्ये सकाळ संध्याकाळ एक लावा. आता बरेच जण असे म्हणतात की ताई एवढा सेवा करून व्यवसाय कधी करणार? अरे तुम्हाला पैसा पाहिजे, धनलाभ पाहिजे, तुमचा व्यवसाय चांगला चालला पाहिजे, तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी आकर्षित व्हायला पाहिजे. तर मग सेवेसाठी तुम्हाला सकाळ संध्याकाळ एक अर्धा तास किंवा एक 15 मिनिटं वेळ द्यायलाच पाहिजे. कारण कसं असतं, दिवसभर आपला व्यवसाय चांगला व्हावा, आपल्या व्यवसायामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूरसे आपले स्वामी मूर्ती आर्टचे प्रोडक्ट नॅचरल बघायला मिळतील. त्याचबरोबर बघा मी व्हिडिओ केला की बरेचसेच माझे व्हिडिओ कॉपी होतात, पण त्याच्यावरती आपण लीगल ॲक्शन घेणार आहे. कारण या सगळ्या सेवा ज्या आहेत त्या माझ्या स्वतःच्या स्व अनुभवातल्या आहेत आणि ज्याचं काही अस्तित्व नसतं ते दुसऱ्याची व्हिडिओ कॉपी करून व्हिडिओ बनवत असतात. त्यामुळे बघा ज्यांना मी माझ्या हातून पूजाविधी करून पूजा साहित्य देते, जसं की बऱ्याचशाच ताई आपल्याकडे येतात, शॉपला व्हिजिट करतात, खरेदी करतात, तर प्रत्येकाचे एक वेगवेगळे अनुभव असतात बरं का. आणि त्याच्यामध्ये बघा फक्त बिझनेस, आता माझा बघून बिझनेस भरपूर लोक करतात आणि याला कॉपीच म्हणतात, कारण त्यांचं मनाचं किंवा स्वतःचं अस्तित्व असं काही नसतं. त्यामुळे आपलं कॉपी का करतात, कारण आपले व्हिडिओ चालतात, आपले प्रोडक्ट चालतात, तेच त्यांना कॉपी करायची का असतात, कारण त्यांचं स्वतःचं असतं काही अस्तित्व नसतं. त्यामुळे बघा ह्या सगळ्या गोष्टी अशा घडतात. पण आपल्या चॅनलवरच्या ज्या सेवा आहेत त्या स्वतःच्या माझ्या स्व अनुभवातल्या आहेत. कधीच कोणाचा व्हिडिओ आपण कॉपी करत नाही, कधी कोणाचं प्रोडक्टसुद्धा आपल्या चॅनलवर तुम्हाला कॉपी बघायला मिळत नाही. आपले प्रोडक्ट भरपूर कॉपी लोक करतात, पण आपलं जे चॅनल आहे ते नॅचरल आणि सगळ्या गोष्टी ओरिजिनल, शुद्ध आणि चांगल्या तुम्हाला देण्याचा अगदी घरपोच प्रयत्न करतं. त्याचबरोबर आपली सर्व्हिससुद्धा खूप चांगली आहे. तर चला आता आपण money magnet parrot, Zibo coin, rose coin activate कसा करायचा बिझनेसमध्ये, त्याचबरोबर पैसे जे आपण की कॉईन आहे ते काय करायचे, ह्याचे तुम्हाला विधिवत आपल्या चॅनलवर आता व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर लवकरच तुम्ही सुद्धा हे सगळ्या गोष्टी खरेदी करू शकता. त्याचबरोबर सेवा तुम्ही केल्यानंतर तुमचे अनुभव सुद्धा सांगा, कारण बघा मी 100% तुम्हाला विश्वासाने सांगते ह्याचा रिझल्ट हा तुम्हाला मिळतो, पण सेवेमध्ये सातत्य असायला पाहिजे. जेव्हा तुम्ही सकाळ सकाळी लवकर दुकान उघडाल तेव्हा एक गोपद्माची छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्याचबरोबर बघा धूपदीप लावा, तुपाचा दिवा लावा, नमस्कार करा, माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा फोटो आपल्या शॉपमध्ये, व्यवसायामध्ये, घरामध्ये असायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र जप करा आणि मंत्र जप हा स्फटिकाच्याच माळेवरती करायचा माता लक्ष्मीचा, कारण स्फटिक जी माळ आहे ती आपल्याला ओरिजिनल सर्टिफिकेट सोबत तुम्हाला मिळते. त्याच्यावाला मंत्र जो आहे ते अतिशीघ्रपणे सिद्ध होतो. तर चला आता आपण सेवेला सुरुवात करूया. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे प्रोडक्ट तुम्हाला हवे आहेत स्वामी मूर्ती आर्टमधून अगदी झिबो कॉइन, रोज कॉइन तुम्हाला विधिवत पूजा करून ॲक्टिवेट करून मिळणार आहे. तुमच्या चांगल्या व्यवसायाच्या प्रगतीसाठी तुमचा व्यवसाय खूप चांगला ग्रो व्हावा आणि तुम्हाला सुद्धा माझ्यासारखा तुमच्या व्यवसायामध्ये, तुमच्या लाईफमध्ये सक्सेस मिळावा ही मी स्वामींचरणी, माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये जे प्रोडक्ट हवे आहेत 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये बुकिंग नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही हे प्रोडक्ट अगदी अगदी खरेदी करू शकता, घरपोच मिळतील. त्याचबरोबर तुम्ही शॉपला सुद्धा व्हिजिट करून हे प्रोडक्ट आपल्याकडून खरेदी करू शकता. तर चला आता व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे आणि तुम्ही सुद्धा सेवा करायची आहे. तर बघा आपल्याकडली ही मी डिश घेतलेली आहे पानवेल, आणि तुम्ही अशी फ्रेमसुद्धा घेऊ शकता ज्याच्यामध्ये बघा गायत्री मंत्रसुद्धा आहे आणि मनी मॅग्नेट पॅरेटसुद्धा आहे. तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी एखाद्या कोपऱ्यामध्ये उत्तर टेबलवरती ठेवा, नसेल उत्तर कोपरा तुम्हाला तर तुम्ही पूर्व पश्चिमसुद्धा ठेवू शकता. आता बघा चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि कसे जेंट्स असो लेडीज असो सेवा तर एकसारखीच असते, कारण पैसा हा जेंट्स आणि लेडीज दोघांना समान हवा असतो, कुणाचाही व्यवसाय असो. कारण बऱ्याचशाच जणांचं आहे की एवढी पूजा करायची का असं, कारण कसं असतं पैसा आणि धन कधी फुकट मिळत नाही. त्यासाठी तुम्हाला सुद्धा काहीतरी सेवा किंवा काहीतरी चांगलं कर्म तर करावंच लागतं, कष्टसुद्धा करावं लागतं, त्यासोबत काही सेवा. तर बघा ह्या असं तुम्हाला ह्याला हळदी कुंकू लावून अलंकारित करायचं आहे. तुम्ही बघू शकता असं हळदी कुंकू लावून तुम्हाला ह्याला अलंकारित करायचं आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये तुम्हाला पैशाचे नाणे टाकायचे आहेत. अगदी सुरुवातीला तुम्ही 5 रुपये 10 रुपये एका जरी पैशाला हळदी कुंकू लावलं तरी चालतं. तर बघा इथं मी आता 10 रुपयाचा कॉईन ठेवलेला आहे. बघा तुम्ही असं एका पैशाला फक्त एकच पैशाचं तुम्ही नाणं घ्या, त्याला हळदी कुंकू तुम्ही लावू शकता. त्याचबरोबर बघू शकता हे असे पैशाने भरलेला असा आपल्याकडला हा बाऊल आहे, पैशाने पूर्ण भरलं आहे बघा. म्हणजे मी हे खाली जे कॉईन आहेत ते सेवेसाठीच ठेवलेले आहेत, कारण मला कुंचन सेवेसाठी किंवा माझ्या कपाटामध्ये वगैरे मला ठेवायसाठी लागतात. तर बघा कारण कसं आहे पैशाकडेच पैसा आकर्षित होतो आणि लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी लक्ष्मीच लागते. कारण बघा असं म्हणतात की कुठेही जाताना रिकामा खिसा ठेवू नये, लक्ष्मीकडेच लक्ष्मी आकर्षित होते. तर बघा हे पूर्ण असे मी साठवलेले आहेत बरं का, जेवढे पण माझ्याकडे आहेत ते सगळे मी असे साठवलेले आहेत. तुम्हाला असं ह्याच्यावरती तुम्हाला झिबो कॉईन, आता बघा ह्याच्यावर तुम्हाला इथं बघा मी गुलाबाचा धूपकोन लावलेला आहे. बघा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे मिळतो, सुंदर असा बघा गुलाबाचा धूपकोन आपल्याकडे भेटतो. त्यासोबत मोगऱ्याचा सुद्धा आहे, दोन्ही धूपकोन आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ते मोगऱ्याचा सुद्धा मी लावणार आहे, जो की ॲपल धूपदाणीमध्ये, म्हणजे मी दोन्ही लावते, कारण माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी, आकर्षित व्हावी म्हणून मी दोन्ही धूपकोन लावते, गुलाब आणि मोगरा सेवेसाठी. तर ही सेवा प्रत्येकाने करा आणि या सेवेचे अनुभव कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तर बघा, हा मोगऱ्याचा धूपकोन आहे जो की खूप सुंदर आहे. सेवेसाठी तुम्ही हा सुद्धा आपल्याकडे घेऊ शकता. अगदी ओरिजिनल आहे आणि ओरिजिनल प्रोडक्ट फक्त स्वामी मूर्ती आर्टमध्येच मिळतात बरं का. तर बघा, ही ॲपलची धूपदाणीसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे, चांदीचं निरांजनसुद्धा आहे आणि ही कमळाची धूपदाणीसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. त्याचबरोबर बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवायची आहे. तुम्ही लक्ष्मी मातेची चांदीची मूर्तीसुद्धा घेऊ शकता, कारण व्यवसायामध्ये बघा तुम्ही लाखो रुपये इन्व्हेस्टमेंट करता आणि एक 2-3 गोष्टी घेण्यासाठी आपण बारकावा करतो. ह्याच्यामध्ये बघा गणपती बाप्पा वरती बघा असं स्टोनसुद्धा आहे आणि प्लेनसुद्धा आहेत बरं का बाप्पा. तुम्हाला जसा हवा अगदी तुम्ही तसा घेऊ शकता. हे बघा, प्लेनसुद्धा बाप्पा आहे आणि असा सुद्धा बाप्पा आहे. बघा, प्लेन आहे, ह्याला स्टोन आहे या बाप्पाला आणि हा प्लेन आहे. तुम्हाला जो बाप्पा हवा अगदी तुम्ही तो खरेदी करू शकता. तर बघा, अशी लक्ष्मीची आणि बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे. तर लक्ष्मी माता जी आहे ती राईटला ठेवायची आहे आणि बाप्पा जे आहेत ते तुम्हाला लेफ्टला ठेवायचे आहेत, कारण लक्ष्मी माता ह्या राईटला आणि बाप्पा लेफ्टला ठेवायचे आहेत. ह्यांना सुद्धा असं अलंकरित करून घ्यायचं आहे तुम्हाला. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ह्या मंत्राचं पठण करता करता गणपती बाप्पाला अष्टगंध, हळद, त्याचबरोबर कुंकू असं तुम्ही अलंकरित करून घ्यायचं आहे. आणि ही अशी सेवा तुम्हाला सुद्धा करायची आहे तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी, उद्योगासाठी. आणि मनीमॅग्नेट पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड म्हणजे स्टोन असं त्याला म्हणतात. तर लक्ष्मी मातेला बघा हळदी कुंकू लावून आपण अलंकरित केलं. तर ही जी मूर्ती आहे ती स्मिता वाघ आणि ठाणे ह्या ताईंची आहे बरं का. कारण कसं आहे की त्यांनी बुकिंगसुद्धा केले आणि त्यांची इच्छा होती की ताई सेवा मला पुन्हा एकदा सांगा. तर योग आला आणि त्यांचीसुद्धा बघा विधिवत पूजा होते. कारण ताईंनी बघा ह्या दोन मूर्त्या त्याचबरोबर मनीमॅग्नेट पॅरेट आपल्याकडे घेतलेला आहे. तुपाचा डब्बा बघा आता जो लावला आहे तो 1 तास 10 मिनटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा हा आपल्याकडे मिळतो. आणि बघू शकता वात बघा अगदी पेड्यासारखी आहे, बरोबर 1 तास 10 मिनटं चालते. ज्या ताईंना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम, आपल्याकडे लोगो आहे महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, 50 वातींचा दिवा. त्यासोबत तुम्ही बघू शकता आपल्याकडे 2.5 तास चालणारी तुपाची पंतीसुद्धा उपलब्ध आहे. तर आता ह्या सेवेसाठी बघा माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुलाबाचा अत्तर घ्यायचं आहे सेवेसाठी आणि 2 थेंब ह्या तुपाच्या दिव्यामध्ये आपल्याला सोडायचे आहेत.
हे बघा, गुलाबाचा अत्तर 2 थेंब तुपाच्या दिव्यामध्ये आपण सोडलेले आहेत. तर ह्या सुगंधाने माता लक्ष्मी आपल्या व्यवसायाकडे अट्रॅक्ट होते आणि आपल्या व्यवसायामध्ये सुद्धा भरभराटी आणि प्रगती होते. तर बघा, आपल्याकडला हा रोज कॉईन जो आहे तो लेफ्टला ठेवायचा आहे आणि राईटला ठेवायचा आहे तो झिबो कॉईन. ह्याला सुद्धा तुम्ही सेम असं अष्टगंध, हळद किंवा तुम्ही असं अलंकृत करून घ्यायचं आहे आणि ही रोज नित्य सेवा करायची आहे बरं का. रोज तुम्हाला आता ही मी आता सध्या ठेवते म्हणून तुम्हाला दिसते, रोज फक्त तुम्हाला अष्टगंध वगैरे लावायचा आहे आणि गणपती बाप्पा आणि लक्ष्मी मातेची मूर्ती आठवड्यातून एखाद्या शुक्रवारी एखाद्या मंगळवारी तुम्हाला छान स्वच्छ करायचे आहेत. कोलगेट पावडरने अगदी ह्या मूर्त्या नव्यासारख्या चमकतात, व्हाईट कलर कोलगेट. तर ह्याला असं ॲक्टिवेट करायचं आहे. त्याचबरोबर बघा, जो मनी मॅग्नेट पॅरेट आहे त्याला आपण असं ॲक्टिवेट करायचं आहे की माझ्या मी व्यवसायासाठी, उद्योगासाठी ह्याला ॲक्टिवेट करत आहे. तुमचा व्यवसाय आज कितीचा असो, 10चा असेल तर असं तुम्ही बोलू शकता की माझा व्यवसाय आज 50,000चा झाला आहे, झाला आहे अशी अफर्मेशन द्यायची, असं धुरावरती ह्याला धरायचं आहे. उन्हामध्ये सुद्धा तुम्ही ह्याला ॲक्टिवेट करायला ठेवू शकता एक 10-15 मिनटं. त्याच्यानंतर तुम्हाला इथं असं ठेवायचं आहे मध्यभागी आणि त्याला तुम्हाला हळदी कुंकू लावून अलंकृत करायचं आहे, थोडासा अष्टगंध. कारण कसं असतं, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये पद्धत आहे, दगडाला सुद्धा आपण देव मानतो आणि दगडाला सुद्धा देव पण येतं आपल्या सेवेने, हे तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. त्याचबरोबर एखादं गुलाबाचं फूल असेल तर खूपच उत्तम तुमच्याकडे. तर रोज एक गुलाबाचं फूल वाहिलं तर माता लक्ष्मीला प्रिय गुलाबाचं फूल आहे, त्यामुळे तुम्ही रोजसुद्धा गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला वाहू शकता. तुमच्याकडे 2 ऑप्शन आहेत. ही मनी मॅग्नेट पॅरेटची एक फ्रेम आहे ज्याच्यामध्ये गायत्री मंत्रसुद्धा आहे तुमच्या व्यवसायासाठी, तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. किंवा तुम्ही असा स्टोनसुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. तर बघा, ही अशी मनी मॅग्नेट पॅरेट स्टोनची सेवा आहे आणि खूप कमी वेळामध्ये होते बरं का, त्यामुळे तुम्ही प्रत्येकाने करा. त्यासोबत बघा, आपल्याकडे जो अष्टगंध मी लावला आहे तो आपल्याकडला अष्टगंध आहे, केशर चंदन अष्टगंध आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा केशर चंदन अष्टगंध आपल्याकडे मिळतो. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. त्याच बघा, कस्तुरी म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय, त्यामुळे मी कस्तुरीची पण एक धूपस्टिक लावतीये. तुम्हाला जे घेणं शक्य आहे अगदी ते घ्या, असं नाही की सगळंच घ्यावं, कारण कसं असतं प्रत्येकाला एक वेगळे फ्लेवर्स आवडतात. कोणाला धूपस्टिक आवडते, कोणाला धूपकोन, कोणाला अगरबत्ती आणि कोणाला तुपाचे दिवेसुद्धा आवडत आहेत. तर बघा, तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही शुद्ध प्युअर 1 तास चालणारा तुपाचा दिवा लावू शकता, पण 2.5 ते 3 तास चालणारी तुपाची पंती नक्की लावा, कारण तुमच्या व्यवसायामध्ये लक्ष्मी, तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही कधी मारवाड्यांचं दुकान बघितलं असेल तर कंटिन्यू त्यांच्या दुकानामध्ये अगरबत्ती आणि दिवा चालू असतो, कधीच विजत नाही. तर तुम्ही बघा, ही तुपाची पंती मी माझ्या शॉपमध्ये पण कंटिन्यू चालू ठेवते. दिवसातून मला 4 लागतात, पण 2.5 ते 3 तास बरोबर चालतात, कारण शॉप आपलं सकाळी 8ला ओपन होतं आणि बरोबर 9:30 ते 10ला बंद होतं. तर बघा ही अशी मी कस्तुरीची आता बघा ही धूपस्टिक लावलेली आहे. बघा कस्तुरीची धूपस्टिक मी आता लावलेली आहे आणि खूप छान सुगंध येतोय बरं का. ही कस्तुरीची ओरिजिनल धूपस्टिक आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना सुंदर अशी बघा ओरिजिनल कस्तुरी धूपस्टिक हवी त्या ताईंनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा तुमच्या व्यवसायामध्ये निगेटिव्हिटी येते का किंवा निगेटिव्ह तुम्हाला वाटतं का, तर अशा वेळी काय करायचं, ही आपल्याकडली बघा इलेक्ट्रिक धूपदाणी आहे. हे बघा तुम्हाला अशी लावायची आहे. हे बघा इलेक्ट्रिक धूपदाणी आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला शुद्ध भीमसेन कापूर टाकायचा आहे. तर ही इलेक्ट्रिक धूपदाणी सुद्धा आपल्याकडे मिळते आणि शुद्ध मंगलमचा भीमसेन कापूर सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतो. तर बघा इथून असा धूर निघतो आणि खूप छान वाटतं बरं का. कारण कसे भरपूर ताईंना ही इलेक्ट्रिक धूपदाणी हवी आहे. तर इथून बघा असं जेव्हा तुम्ही चालू कराल तेव्हा इथून असा धूर निघतो म्हणजे ह्या कापराचा. तर ही इलेक्ट्रिक धूपदाणी सुद्धा आणि ही बघा अशी ऑफ करता येते, ऑन करता येते. बघा ही ऑफ झाली आणि त्याच्यानंतर ऑन करता येते. तर ही अशी इलेक्ट्रिक धूपदाणी सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्या ताईंना ही सुंदर छान क्वालिटीची इलेक्ट्रिक धूपदाणी हवी त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये निगेटिव्हिटी येऊ नये किंवा घरामध्ये सुद्धा नकारात्मकता येते किंवा वाईट शक्ती वाईट बाधेपासून संरक्षण होतं आणि कापूर लावल्यानंतर घरामधलं वातावरण अगदी फ्रेश आणि मंगलमय वाटू लागतं. तर ज्या ताईंना ही कापूरदानी हवी आहे त्या ताईंनी मेसेज करा. तर बघा आपल्याकडला शुद्ध मंगलमचा भीमसेन कापूर मी आत्ता लावलेला आहे, घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता प्युअर भीमसेन कापूर मंगलमचा खूप सुंदर क्वालिटीचा आहे बरं का. हा 250 ग्रॅमचा आहे, कारण मला रोज सकाळ संध्याकाळ हा कापूर असल्याशिवाय घरामध्ये प्रसन्न वाटत नाही. त्यामुळे तुम्ही 100 ग्रॅम घ्या, 50 ग्रॅम घ्या किंवा तुम्ही 250 ग्रॅमसुद्धा हा कापूर घेऊ शकता. तर अशी ही सेवा आहे आणि तुम्हाला उत्तर कोपऱ्यात तुमच्या बिझनेससाठी, तुमच्या चांगल्या बिझनेससाठी आणि तुमचा बिझनेस सक्सेसफुल होण्यासाठी ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाचा जो मेन एंट्रन्स आहे तिथं तुम्हाला गोपद्म रांगोळी काढायची आहे. कारण 36 गोपद्म म्हणजे तुमचा बिझनेस, तुमचा व्यवसाय किंवा तुमची प्रगती अगदी उंचीवरती घेऊन जातो. घरामध्ये सुद्धा तुम्ही दरवाजामध्ये सुद्धा काढू शकता, असं काही नाही फक्त व्यवसायामध्येच काढावी. तर ही अशी सेवा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर ताई काही का असे ना, पण तुम्ही मूर्त्या ह्या ऑर्डर केल्या, आज शुक्रवार आहे आणि मूर्ती, झिबो कॉईन, रोज कॉईन आणि पॅरेट, त्यामुळं आज सेवा झालेली आहे तुमच्या मूर्तीची आणि खूप छान वाटलं की तुमच्या निमित्ताने का होईना हा व्हिडिओ करायची मला संधी मिळाली, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. कारण कसं असतं, या सेवा ज्या असतात आणि माझ्या हातून मी ज्या सेवा करून पूजा साहित्य देते ते तुम्हाला लाभतं आणि त्याचे अनुभव भरपूर ताईंना खूप चांगले आहेत. त्यामुळे बघा चांदीचं निरांजन एक तरी तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. तर हे चांदीचं निरांजनसुद्धा स्वामी मूर्ती आर्टमध्ये प्युअर शुद्ध चांदीचं निरांजनसुद्धा उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा हे चांदीचे गणपती बाप्पा आहेत, हे असे प्लेनमध्ये आहेत. तर हे गणपती बाप्पा जे आहेत इथं असं त्यांना एक खडा आहे, स्टोन आहे पिंक कलरचा, तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो घेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये तुम्ही अष्टलक्ष्मी फ्रेम नक्की ठेवा.
तर बघा, हे अष्टलक्ष्मी फ्रेमची पूजा विधिवत सकाळीच झालेली आहे, पण आता ताईंची एवढी मोठी ऑर्डरच आहे तर ही अष्टलक्ष्मी फ्रेमसुद्धा तुम्ही व्यवसायामध्ये तुमच्या ठेवायची आहे. कारण बघा ह्याच्यामध्ये बघा धनलक्ष्मी, श्री लक्ष्मी, श्री आद्यलक्ष्मी, त्याचबरोबर श्री वीरलक्ष्मी, श्री यंत्र, श्री विजयलक्ष्मी, श्री गजलक्ष्मी, श्री संतानलक्ष्मी, श्री ऐश्वर्यलक्ष्मी अशा 8 लक्ष्मी ह्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं तुम्हाला 8 लक्ष्मींचा आशीर्वाद आणि 8 एंट्रन्सचं हा वेगळं महत्त्व आहे, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. त्यामुळे बघा अष्टलक्ष्मी नेहमी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये सांगतात की तुमच्या व्यवसाय उद्योगामध्ये अष्टलक्ष्मीची पूजा करा, तुम्हाला खूप बरकत आणि खूप यश मिळेल. तर अशी ही सेवा आहे आजची, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जे जे पूजा सेट तुम्हाला मी दाखवलेलं आहे ते सगळं स्वामी मूर्ती आर्टमध्ये मिळेल. 8080932488 हा स्वामी मूर्ती आर्टचा बुकिंग नंबर आहे. त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून ह्या वस्तू ऑर्डर करू शकता. त्यासोबत तुमचा विनस पॉईंट ॲक्टिवेट करण्यासाठी विनस पॉईंटला अत्तर लावायचं आहे सेवा करताना, आणि माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत जर सेवा केली तरी चालते. कारण बघा आपल्याकडला झिबो कॉईन, रोज कॉईन ओरिजिनल आहे, मार्केटमध्ये तुम्हाला डुप्लिकेटसुद्धा मिळतील. फक्त काळजी घ्या, ओरिजिनल गोष्टी खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हा पॅरेट स्टोन आहे तो सुद्धा आपल्याकडला ओरिजिनल आहे बरं का, आणि गॅरंटी आहे की तुमच्या व्यवसाय उद्योगात तुम्हाला बरकती नक्की येणार. लक्ष्मी मातेची आणि गणपतीची मूर्तीसुद्धा तुम्ही बघू शकता, प्युअर शुद्ध चांदीची आहे बरं का आपल्याकडली. ज्या ताईंना हव्या त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही माता लक्ष्मीची सुद्धा सुंदरशी मूर्ती खरेदी करू शकता. तर आजची सेवा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता बघा अगदी छोट्या जागेमध्ये ह्या सेवा माझ्या झालेल्या आहेत, खूप मोठी जागा लागत नाही आहे, कारण तुम्ही व्यवसाय एवढा लाखोचा टाकताय तर देवासाठी छोटंसं एखादं स्थान बनवा, एखादा छोटासा टेबल घ्या, त्याच्यावरती विधिवत देवाची सेवा रोज सकाळी संध्याकाळी एक तुपाचा दिवा, एक धूप लावा किंवा 2.5 ते 3 तास चालणारी आपल्याकडे पंती लावा. ह्याच्यामध्ये गुलाबाचं तुम्हाला अत्तर लावायचं आहे आणि त्याच्यानंतर ही पंती तुम्हाला तुमच्या बिझनेसमध्ये ठेवायची आहे. त्याचा गुलाब अत्तर बघा, मला 8 दिवसाच्या ही बाटली माझी संपते, कारण मी अत्तर लावल्याशिवाय तुपाचा दिवा लावत नाही. आणि सकाळी एक सेवा सांगितली, कापूर, तूप, लवंग, त्याचमध्ये दालचिनी सगळं टाकायचं आहे तुम्हाला, त्याचा धूर करून अख्ख्या घरात फिरवायचा आहे. कारण त्याच्यामुळे काय होतं, निगेटिव्हिटी दूर होते आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक प्रसन्न वातावरण नक्की जाणवेल. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येकाने ही सेवा करा. ज्या ताई बुकिंग करणार, रोज कॉईन, झिबो कॉईन, लक्ष्मी माता, गणपती बाप्पा विधिवत पूजा तुम्हाला करून अगदी घरपोच मिळणार. मनीमॅट पॅरेटची फ्रेम, गायत्री मंत्र, हा चांदीचा दिवासुद्धा बघा, काल भरपूर ताईंचं कालचं बुकिंग आहे. जवळपास काल गुरुवार होता ना आणि मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळं त्या शुभमुहूर्तावरती चांदीची निरांजन आपल्याकडे जवळपास 300 ते 350 चांदीची निरांजनचं बुकिंग आहे. तर लिमिटेड स्टॉक आहे चांदीचे निरांजनचा. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ही कमळाची धूपदाणीसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्याच्यावरती माता लक्ष्मीला आसन देऊ शकता किंवा ह्याच्यावरती तुम्ही अन्नपूर्णा मूर्ती ठेवू शकता किंवा अगदी धूपकोन, धूपस्टिकसुद्धा लावू शकता.
त्याचबरोबर बघा, सेवा झाल्यानंतर तुम्हाला आपल्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक धूपकोन लावायचा आहे, जो की बघा प्युअर सांब्राणी गुगुळ धूपकोन आपल्याकडे मिळतो आणि तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी म्हणजे दरवाजामध्ये हा तुम्हाला धूपकोन ठेवायचा आहे बरं का. हे लावण्यासाठी छोटंसं एक स्टँड पण येतं धूपकोनच्या आपल्या पॅकेटमध्ये. तर हा तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी किंवा तुमच्या व्यवसायामधली नकारात्मकता, निगेटिव्हिटी दूर होण्यासाठी तुम्हाला तुमच्या मेन एंट्रन्सला सकाळ उघडले उघडले शॉप लावायचा आहे आणि संध्याकाळ 7:30 ते 7च्या दरम्यान लावायचा आहे. कारण कसं असतं, सगळ्यांनाच आपला व्यवसाय चांगला चालतो हे बघवत नाही. तुमचं जसं आहे तसं आमच्या बाबतीत म्हणजे काही लोक निगेटिव्हसुद्धा असतात आणि आपल्या आसपासचीच असतात. त्यामुळे बघा हा धूपकोन जो आहे तो अगदी दरवाजामध्ये लावून ठेवायचा आहे. तुम्ही धूपदाणीमध्ये लावू शकता किंवा तुम्ही अगदी असा सुद्धा हा धूपकोन तुमच्या दरवाजामध्ये ठेवू शकता. तर हा धूपकोन जो आहे तो प्युअर सांब्राणी धूपकोन आपल्याकडे मिळतो आणि ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा आणि ऑर्डर करा. त्याचबरोबर शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा व्यवसायामध्ये सकाळ संध्याकाळ एक तरी प्रज्वलित झाला पाहिजे. तुम्ही हा घ्या, 50 वातींचा डब्बा आहे किंवा ही छोटीशी सुद्धा तुम्ही पंती घेऊ शकता, मातीची पंती त्या तुपाचा दिवा. म्हणजे ही सेवा वास्तुशास्त्रामध्ये सांगितली जाते अखंड लक्ष्मी किंवा लक्ष्मी स्थिर होण्यासाठी. तर ही आजची अशी सेवा आहे आणि सगळ्या ताईंना हे पूजा साहित्य जे तुम्ही बघताय ते विधिवत पूजा केल्याशिवाय मी देत नाही, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर सेवा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला चांदीची Lakshmi, Ganpati Bappa, money magnet, pyrite, rose coin, Zibo coin, ॲपलची धूपदाणी, चांदीचं निरांजन, अष्टलक्ष्मी चांदीची फ्रेम, मनी मॅग्नेट पॅराईट गायत्री मंत्राची फ्रेम, त्याचबरोबर जे काही धूपकोन धूपस्टिक आहे त्या हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सगळे प्रोडक्ट आपले नॅचरल आहेत. गुलाबाचं सुद्धा बघा धूपकोन आहे माझ्या रोजच्या वापरातला, कारण मला गुलाब, मोगरा आणि कस्तुरी खूप आवडतो आणि हा मोगऱ्याचा आहे. तर तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो ऑर्डर करा. त्याचबरोबर आजची सेवा कशी वाटली आणि भीमसेन कापूर न चुकता ऑर्डर करा. मंगलमचा शुद्ध प्युअर तुम्ही 250 ग्रॅम घ्या, 100 घ्या, 50 घ्या, तुम्हाला मिळेल. तर अशी ही आजची सेवा होती. आणि बघा ह्या सेवेने तुमची आर्थिक जी अडचण आहे किंवा तुमचा व्यवसाय पूर्णपणे बंद पडलाय तो सुद्धा चालणार. आता धूर बघू शकता, हे बघा कसा धूर चाललाय बघा ह्याच्यातला, हे बघा अशा प्रकारे बघा हळूहळू तो प्रज्वलित होतोय आणि असा धूर निघतो बरं का ह्यातून आणि पूर्ण पॉझिटिव्हिटी. आणि धूपदाणी आहे ती आपल्याकडं खूप कमी किमतीत अवेलेबल आहे. मोठा साईज आहे बरं का, छोटा नाही आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ऑर्डर करा, कारण इलेक्ट्रिक धूपदाणी आहे आणि धूर बघा ह्याच्यातून हळूहळू चाललाय, तुम्ही बघू शकता. तर ज्या ताईने इलेक्ट्रिक धूपदाणी हवी त्या ताईंनी मेसेज करा. तर नेहमी हाच प्रयत्न असतो की तुमचासुद्धा व्यवसाय माझ्यासारखा ग्रो व्हावा. आता माझी कॉपी होते म्हणजे मी सक्सेसफुल बिझनेस वुमन आहे आणि माझ्या सेवा ह्या लाभदायी आणि प्रत्येकाला फळं देणाऱ्या किंवा ह्या सेवेतून चांगले अनुभव आणि प्रचिती प्रत्येकाला येते. कोणाला धनाचा लाभ होतो, कोणाचे बिझनेस चालतात, तर कोणाला काही ना काही अनुभव येत असतो. त्यामुळे बघा, कॉपी त्याचीच होते जो सक्सेसफुल आहे. कारण यूट्यूबवरती धनलक्ष्मी कुंचन सेवा पहिल्यांदा आपणच सांगितली मराठीमध्ये. आज त्याची कॉपी हजार लोक करतायत. त्याचबरोबर या सगळ्या सेवा आहेत त्या स्वतःच्या स्वानुभवातल्या आहेत. त्यामुळे बघा, सर्वांना ह्याचा लाभ तर होतोय, त्यासोबत तुमचा व्यवसाय अगदी बंद पडलेला अगदी वेगाने चालणार हा माझा 100% विश्वास आहे. तुम्ही ह्या सेवा किंवा ह्या तुम्ही गोष्टी नक्की फॉलो करा. हे छोटे छोटे उपाय आहे तुमच्या व्यवसायामध्ये तुम्ही करा आणि तुम्हाला काही दिवसामध्ये ह्याची प्रगती किंवा ह्याची फलश्रुती तुम्हाला बघायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.